अकोल्यात पत्ता विचारण्याच्या बहाण्याने दोन वृद्ध महिलांच्या गळ्यातील सोनसाखळ्या हिसकावल्या. खदान पोलिसांसमोर चोरटे सध्या मोठे आव्हान ठरले आहेत. पोलिसांनी आरोपींची माहिती देणाऱ्यांना बक्षीस जाहीर केले आहे. अकोल्यात वृद्ध महिलेच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. शिकवणी वर्गाचा पत्ता विचारण्याचा बहाणा करत अज्ञात चोरट्यांनी दोन महिलांच्या गळ्यातील सोनसाखळ्या हिसकावल्या आणि दुचाकीवरून पळ काढला. या घटनांमुळे खदान पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. पहिली घटना आठ एप्रिल रोजी सकाळच्या सुमारास घडली. ऐंशी वर्षीय शांतादेवी खंडेलवाल महादेव मंदिरात दर्शनासाठी गेल्या होत्या. दर्शन आटपून त्या घरी परतत असताना दोन युवक दुचाकीवर आले आणि शिकवणी वर्गाचा पत्ता विचारू लागले. शांतादेवी काही बोलण्याआधीच त्यापैकी एकाने त्यांच्या गळ्यातील दहा ग्रॅम सोनसाखळी हिसकावली आणि दुचाकीवरून निघून गेला. या सोनसाखळीची किंमत सुमारे सव्वीस हजार रुपये असल्याचे सांगण्यात येते. दुसरी घटना त्याच दिवशी सकाळी सात ते आठ वाजताच्या दरम्यान मलकापूर परिसरात घडली. तिथेही दोन अज्ञात चोरट्यांनी अशाच पद्धतीने एक वृद्ध महिलेला गंडवून तिच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावली. खदान पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असून आरोपींचे स्पष्ट छायाचित्र पोलिसांच्या हाती लागले आहे. विशेष म्हणजे दोन्ही घटनांतील आरोपी एकच असल्याचा प्राथमिक संशय आहे. आता पोलिसांनी पुढे पाऊल टाकत आरोपींची माहिती देणाऱ्यांना बक्षीस जाहीर केले आहे. त्यामुळे हे चोरटे लवकरच पोलिसांच्या तावडीत सापडतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.